नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ती म्हणजे nuksan bharpai 2025 जी आहे तर ती नक्की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे. त्याचबद्दल 29 एप्रिल रोजी नुकसान भरपाईबद्दल महत्त्वाचा राज्य शासनाच्या माध्यमातून एक GR काढण्यात आलेला आहे आणि या GRनुसार नक्की नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार आहे, यासाठी शेतकरी बांधवांना कोणकोणती कामे करावे लागणार आहे किंवा नुकसान भरपाई मिळण्यासाठी आता कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, कोणत्या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे आणि ती नक्की केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविताने आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य शासनाच्या कृषी विभागाने 29 एप्रिल 2025 रोजी एक महत्त्वाचा GR निर्गमित केलेला आहे आणि या GRनुसारच येत्या 15 जुलै 2025 पासून शेतकऱ्यांना अतिवृष्टी किंवा अन्य कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं जर नुकसान झालेलं असेल तर हे नुकसान भरपाईसाठी केवळ फार्मर ID असलेल्या शेतकऱ्यांनाच मदत दिली जाईल. याचा अर्थ शेतकऱ्यांना मिळणाऱ्या विविध योजनांच्या लाभासाठी विशेषतः नुकसान भरपाईसाठी आता फार्मर ID card हे बंधनकारक केलेलं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या अगोदर सुद्धा आपण सांगितलेलं आहे की प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपलं फार्मर ID card हे काढून घ्यावयाचं आहे आणि आता जी काही 2025 मध्ये नुकसान भरपाई शेतकरी बांधवांना मिळणार आहे तर या नुकसान भरपाईबद्दल 29 एप्रिल रोजी एक राज्य शासनाच्या माध्यमातून GR काढण्यात आलेला आहे आणि या GRनुसारच 15 एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या 15 जुलैपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15 जुलै 2025 पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. परंतु त्यापूर्वी जे शेतकरी बांधवांकडे फार्मर ID card आहे तर अशा शेतकरी बांधवांचा यामध्ये समावेश असणार आहे. म्हणजेच फार्मर ID card हे यापुढे सर्व शासकीय योजनांसाठी बंधनकारक राहिले. आपण या अगोदर सुद्धा सांगितलेलं होतं आणि आज पुन्हा एकदा सांगत आहोत. तर मित्रांनो, आता राज्य शासनाच्या कृषी विभागाच्या ॲग्रिस्टेक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ओळखपत्र काढणे हे बंधनकारक करण्यात आलं. यामुळे शेतकऱ्यांना जलद आणि प्रभावी पद्धतीने शेतकऱ्यांना कृषी म्हणजे कुठल्याही सरकारी योजनांचा लाभ असेल तर तो लाभ भेटणार आहे. यापुढे कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेण्यासाठी पीक विमा भरणे असेल, त्यानंतर PM किसान योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, या सर्व आणि नैसर्गिक आपत्ती असेल, या सर्व योजनांची म्हणजे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुम्हाला म्हणजे प्रत्येक शेतकरी बांधवांना फार्मर ID card हे असणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी पंचनामे करत असताना फार्मर ID number हा आवश्यक ठरणार आहे. तसेच शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया करताना सुद्धा आता फार्मर IDसाठी ऑप्शन दिला जाणार आहे आणि या सर्व प्रक्रियेमध्ये फार्मर ID नंबरचा समावेश हा अनिवार्य केला जाणार आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस फॉर्म भरत असतो, मी या अगोदर सुद्धा सांगितलेलं होतं की 2025 मध्ये जर फार्मर ID card तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, PM किसान असेल, नमो शेतकरी असेल, या योजनांचा लाभ मिळणं तर दूरच राहिलेला आहे, परंतु त्याचा जो तुम्ही फॉर्म भरणार आहात तो फॉर्मसुद्धा भरणं तुम्हाला बंधनकारक असेल किंवा फॉर्मसुद्धा भरण्यासाठी अडचण येऊ शकतात. यासाठी तुम्हाला फार्मर ID card हे काढून घेणं शेतकरी बांधवांसाठी खूप महत्त्वपूर्ण असं असणार आहे. मित्रांनो, आता फार्मर ID card कसा काढायचा आहे तेही जाणून घेऊया. तर शेतकऱ्यांना फार्मर ID card काढण्यासाठी कोणत्याही प्रकारची कागदपत्रांची आवश्यकता नाही. फक्त तुमचा आधार नंबर, त्यानंतर मोबाईल नंबर आणि शेत जमिनीचा सर्वे नंबर असणं तुम्हाला आवश्यक आहे. आणि शेतकरी स्वतःच्या मोबाईलवरून किंवा जवळच्या CSC सेंटरवरती जाऊनसुद्धा आपला फार्मर ID नोंदणी करू शकतात. तर मित्रांनो, यासाठी काही जास्त कागदपत्र लागत नाही आहे. यासाठी तुम्हाला तुमचा आधार नंबर, मोबाईल नंबर आणि शेत जमिनीचा सर्वे नंबर या तीनच गोष्टींची आवश्यकता आहे. याचप्रमाणे आता GRनुसार शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीसाठी होणाऱ्या मदतीसाठी फार्मर ID card हा असावा लागेल किंवा फार्मर ID number असावा लागेल. यामुळे शेतकऱ्यांना दिली जाणारी सर्व प्रकारची nuksan bharpai या IDच्या आधारेच दिली जाईल. मित्रांनो, एकंदरीत जर व्हिडिओचं आपण तात्पर्य पाहिलं तर एवढंच महत्त्वाचं आहे की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2025मध्ये कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card हे आवश्यक आहे, बंधनकारक आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवाने फार्मर ID card काढून घ्यायचं आहे. मित्रांनो, हे तुम्ही तुमच्या मोबाईल ॲपमध्ये सुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला मोबाईल ॲपमध्ये करणं जर तुमच्याच्याने होत नसेल तर तुम्ही आपल्या जवळच्या CSC केंद्रावरती जाऊनसुद्धा आपला फार्मर ID क्रमांक काढू शकता. तर मित्रांनो, ही फार्मर ID हे 2025मध्ये खूप बंधनकारक असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यापासून जर वंचित राहायचं नसेल तर तुम्ही तुमचा फार्मर ID number हा काढून घेणं महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट आणि ही महत्त्वाची गोष्ट आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.